नमस्ते मंडळी, पर्यटन विश्वातील आणखी एका नवीन भागामध्ये आपलं स्वागत आहे आणि मी आहे तुमचा पर्यटन सोबती महेंद्र वाळुंज. आज आपण एक रिसॉर्ट पर्यटन करणार आहोत आणि आज आपण माळशेज घाटातील अत्यंत सुंदर असं एक रिसॉर्ट पाहणार आहोत. समोरचा प्रिमायसेस बघितल्यानंतर तुम्हाला अंदाज आलेलाच असेल की आपण एका छानपैकी जागेमध्ये आहोत. आत्ता आपण आहोत ब्ल्यू सी नावाचं एक नवीनच रिसॉर्ट माळशेज घाटामध्ये चालू झालेलं आहे आणि त्याचा सुंदरसा असा नजारा वरती आपण पाहत आहोत ते आहे रेस्टॉरंट आणि खाली या रूम सर्व्हिस आहेत. अगदी छानपैकी डेकोरेट आणि ए सी रूम्स आणि सगळ्यात महत्त्वाचं अट्रॅक्शन म्हणजे हा स्विमिंग पूल. या स्विमिंग पूलचं वैशिष्ट्य म्हणजे मी आता तुम्हाला हळूहळू पूल दाखवतो आणि नंतर स्विमिंग पूलचं वैशिष्ट्य दाखवतो. हा स्विमिंग पूल अशा सुंदर अशा लोकेशनवरती लोकेटेड आहे. समोरच आपण पिंपळगाव जोगा या धरणाचा पाण्याचा बॅक साईडचा परिसर आपण पाहत आहोत. समोरच आपण पाहत आहोत ते आहे राजा हरिश्चंद्रगडाचं एंट्री पॉईंट खिरेश्वर आणि वरती जे डोंगर पाहत आहोत ते आहे राजा हरिश्चंद्रगडाचे डोंगर. समोर पिंपळगाव जोगा धरण आणि त्या धरणाच्याच पार्श्वभूमी असले पार्श्वभूमीवरती असलेलं हे एक अत्यंत सुंदर आणि मनमोहक असलेलं एक हॉटेल. निवांत राहण्यासाठी अतिशय आयडियल जागा. पावसामध्ये तर इथलं वातावरण अगदी सोने पे सुहागा असतं. Hotel blue sea. Bye मंडळी.